धुळे जिल्ह्यातील चांदेगावचे रहिवासी सतीश पाटील यांनी मुलीच्या आरोग्यासाठी साईबाबांच्या चरणी केलेला नवस पूर्ण करत आज शिर्डीत एक क्विंटल पेढ्यांचा नैवेद्य अर्पण केला. त्यांचा साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. पाटील यांची मुलगी अपघातात जखमी झाली होती आणि तिच्यावर उपचार सुरू असताना त्यांनी शिर्डीपर्यंत पायी येण्याचा संकल्प केला होता. त्या काळात त्यांनी साईबाबांकडे प्रार्थना केली. उपचारानंतर मुलीच्या प्रकृतीत सुधारणा झाली. त्यांनी दोन वर्षे पायी यात्रा केली आणि साईबाबांना एक क्विंटल पेढे अर्पण करण्याचा संकल्प पूर्ण केला. आज त्यांनी आपल्या मुलीसह समाधी मंदिरात साईबाबांचे दर्शन घेतले.
सतीश रघुनाथ पाटील माझे नाव, राहणार चांदे, तालुका जिल्हा धुळे. मी माझी मुलीचा ॲक्सिडेंट झालेला होता, तिची दृष्टी गेली होती. परत मला असं माहीत पडलं की बाबा दृष्टी देता, म्हणून मी सुरतहून शिर्डी सात जत्रा पायी यात्राला कबूल केलेली होती. परत मी पाच जत्रा पायी यात्रा आल्यानंतर मुलीची डोळे आले. डोळे आल्यानंतर परत मी अजून आनंदात दोन वर्षे पायी यात्रा केली. केल्यानंतर मग पाच वर्षानंतर मी मुलीचे एक एक क्विंटल पेढे कबूल केलेले होते बाबांना की मी जर मुलीचे डोळे आले म्हणून मी एक क्विंटल पेढे तुम्हाला चढवीन. परंतु माझे वडील मुलीचे डोळे आले. आल्यानंतर मी पाच वर्षानंतर मुलीला घेऊन बाबांच्या दर्शनाला आलो शिर्डीला आणि शिर्डीला आल्यानंतर एक क्विंटल पेढे बाबांना मी चढवले. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.